मी भागवत झांबरे. अ, तुम्हाला आज मी सेकंड फेजबद्दल काही गोष्टी सांगणार आहे. <clears throat> तर प मुळात पहिल्यांदा तुम्हाला ही गोष्ट सांगतो की सेकंड फेज आपली ही होणारच आहे, त्यामध्ये काहीही अ, दुमत नाही आणि शंभर टक्के होणारच आहे. त्यामुळं <clears throat> तुम्ही जे आता सध्या मार्केटमध्ये जे अफवा पसरत आहेत त्याला बळी न पडता तुम्ही तुमच्या स्वतःच्या बुद्धीचा वापर करून हे कसं होणार आहे हे शासनानं पत्र काढून तुम्हाला ते सांगितलं आहे. पण तुम्ही शासनावर आणि प्रशासनावर विश्वास न ठेवता बाकीच्या इतर यूट्यूब चॅनलवाल्यांनी किंवा कोणी म्हणलं की बाबा सेकंड फेज नाही होणार, या गोष्टीचा तुम्ही जास्तीत जास्त हे करताय, म्हणजे जास्ती पॅनिक होत आहे ह्या गोष्टी ऐकून. म्हणून तुम्हाला हे सांगण्यासाठी आलो की बाबा सेकंड फेज होणारच आहे आपली, पण त्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त जागा येण्यासाठी जास्तीत जास्त आपण प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी आपण जास्तीत जास्त आपल्या आपल्या परीनं प्रयत्न केले पाहिजेत, तरच आपले जास्तीत जास्त ह्या जागा येतील. आणि त्यासाठी पुणे टीम ही वेळोवेळी पाठपुरावा करत आहे आणि फॉलोअप्स घेत आहे. तर अंदाजे जागा जर तुम्ही मला सांगायचं म्हणलं तर जास्तीत जास्त जर संख्येने तुम्ही पाठपुरावा केला तर या जास्तीत जास्त संख्या संख्येने जास्तीत जास्त जागा या पोर्टलला येतील, तरच आपले जास्तीत जास्त हे अभियोग्यताधारक हे पोर्टलला लागतील.
आता जे तुषार आता जे भागवत सरांनी जे सांगितले जे सेकंड फेजच्या बाबतीमध्ये ते पूर्ण पूर्ण सत्य आहे. जेणेकरून कसं आहे माहिती आहे का, हे जे सेकंड फेज आहे ना अतिशय कळक म्हणजे फार मेहनतीने ही सेकंड फेज होणार आहे, फार मेहनतीने ही जागा आलेली आहेत. त्याच्यामध्ये जर विचार करायचा असेल तर तुषार सरांनी जे मेहनत घेतली त्यांच्यामुळे हे सेकंड फेज होईल, नाहीतर सर्व यूट्यूबवाले असतील किंवा सर्व क्लासेसवाले असतील यांनी सर्वांनी सेकंड फेज विसरा अशा पद्धतीचं स्टेटमेंट दिलेलं होतं. जेव्हा तुषार सरांनी पाठपुरावा करून किंवा तुषार सरांची जी टीम आहे मुंबईला जाऊन सर्व गोष्टी हे करून त्यांनी जे केलेलं आहे त्यांच्यामुळे सेकंड फेज होते. आत्ता जेव्हा सेकंड फेजसाठी मंत्रालय स्तरावरून किंवा शिक्षण आयुक्त स्तरावरून जेव्हा हे सुरू झालं की होणार आहे तेव्हा मग बाकीचे लोकांनी त्याच्यावर पाठपुरावा करणं सुरू केला, त्याच्यावर व्हिडिओ बनवणं सुरू केले, त्याच्यावर लोकांना सांगणं सुरू केले. तसेच आणखीनसुद्धा सेकंड फेज होणे म्हणून काही लोकांचा विरोध आहे, थर्ड टेट त्यावर त्यांचं काम जास्त चालू आहे. त्यामुळं ह्या गोष्टीवर लक्ष देऊ नका, दुर्लक्ष करा, जेणेकरून आता शेवटच्या फेजमध्ये आलेला आपला घास हिरावून जाऊ नये. तुम्ही सुज्ञ आहात, भावी होणारे शिक्षक आहात, तर तुम्हाला कळेल की सत्य काय आहे, असत्य काय आहे, चूक काय आहे, खोटं काय आहे. टेलिग्राम चॅनल असतील किंवा बाकीचे लोक असतील, कोणी पण असेल, कोणी पण एवन मी पण असेल, तुम्हाला हे सांगतो की सेकंड फेज होणार असं जसं भागवत सरांनी आता सांगितले, त्यांना आम्ही पुणे टीममध्ये हे काम करतो. आम्हाला वेळोवेळी पाठपुरावा पुणे टीममध्ये भेटत असतो, तुषार सरांचं मार्गदर्शन भेटत असते, सर्व गोष्टी ज्या आहेत. त्यामुळे आहे ना तुम्ही या गोष्टीवर दुर्लक्ष करा आणि सेकंड फेज होणारच आहे हे दुर्लक्ष करा. आता हे सर्व करत असताना थर्ड सेकंड टेट होण्यासाठी म्हणजे सेकंड फेज होण्यासाठी काय करावं, आपण काय केलं पाहिजे, एक अभियोग्यताधारक किंवा एक शिक्षक किंवा होणारा शिक्षक म्हणून काय केलं पाहिजे, तर तुम्ही येणाऱ्या सोळा तारखेला मी कळकळीची तुम्हाला विनंती करतो की तुम्ही सोळा तारखेला आवर्जून पुण्याला या. प्रत्येक मीडियम असेल, उर्दू मीडियम असेल, मराठी मीडियम असेल, कन्नड, तमिळ, मल्याळम, जेवढे मीडियम आहेत आपले, हिंदी मीडियम, सर्व मीडियमचे तुम्ही कळकळीची विनंती करतो तुम्ही आलं पाहिजे. का? कारण का हा शेवटचा पाठपुरावा आहे. सांगू शकत नाही आहे की सोळाच्या नंतर आपल्याला वेळ भेटेल का नाही भेटेल, भेटेल का नाही भेटेल काही सांगू शकत नाही. कारण का जर स्थानिक स्वराज्य संस्था लागल्या तर आणखीन एक दीड महिना दोन महिने आचारसंहिता लागेल. जर चुकून थर्ड टेटची तर त्यांनी काही केलं तर त्याच्यामध्ये सेकंड फेज होऊ शकत नाही. मग तुम्ही काय करणार, आलेला घास आपला जाईल. त्यामुळं आणि तुम्हाला सांगतो आणखीन एक सांगतो की आपल्या ह्या मार्केटमध्ये किंवा ह्या समाजामध्ये किंवा यूट्यूब चॅनल किंवा टेलिग्राम चॅनल जेवढे पण असेल त्यांना दूरदूरपर्यंत लागण्याची शक्यता नाही. तेच लोक ही अशी रुमर्स किंवा अफवा पसरवत आहेत. असं नाही म्हणत मी, मी वैयक्तिक कुणावर नाही सांगत, फक्त माझी विनंती आहे त्या सिरियस होणाऱ्या सेकंड म्हणजे अभियोग्यताधारक जे सेकंड फेज होण्यासाठी तडपडतो आहे प्रत्येकजण आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे त्यामुळे त्या सर्वांना विनंती करतोय की सोळा तारखेला तुम्ही आवर्जून या. आदरणीय म्हणजे तुषार सर आहेत, त्यांची टीम आहे, बाकी सर्व आहेत त्याच्यामध्ये, सर्व लोक आहेत, सर्व लोक त्यांचे नाव मी आता घेऊ शकत नाही, सर्व लोक आहेत जे पाठपुरावा सेकंड फेजसाठी करत आहेत, त्यांना त्यांच्यासाठी तरी या, स्वतःसाठी या. आपल्याला नोकरी हवी आहे, आपलं वय एवढं झालेलं आहे, या वयामध्ये आपल्या आपल्या अभ्यास करण्याची मानसिकता नाही आहे, तर शेवटची तरी शिक्षक होण्याची अपेक्षा आपण डी एड बी एड त्यासाठी तर केलो आहे की आपण शिक्षक झालं पाहिजे. जर हाच मुद्दा जर तुम्ही सोडत असेल तर मग आम्ही नाही करू शकत. कोणत्या मुद्द्यावर आपण पॅनिक झालं पाहिजे, कोणत्या मुद्द्यावर पॅनिक नाही झालं पाहिजे हे आपल्याला कळायला पाहिजे. आपण एक सुज्ञ होणारे शिक्षक आहात, त्यामुळं मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो की येणाऱ्या सोळा तारखेला जे पाठपुरावा करण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रातले लोक येणार आहेत आणि त्याला मदत करणार आहेत, त्या सर्व गोष्टी त्यांना मदत करा. आर्थिक असेल, प्रत्येक गोष्टीचं ट्विटर मा माध्यम असेल, कोणतेही माध्यम असेल, मदत करा, सपोर्ट करा, जेणेकरून सोळा तारखेचा पाठपुरावा आपला यशस्वी झाला पाहिजे आणि जेणेकरून लवकरात लवकर आपला सेकंड फेज लवकर झाला पाहिजे. हीच मला तुम्हाला कळकळीची विनंती आहे. माझं वैयक्तिक कुणावर काही हे नाही आहे, फक्त माझं एकच मत आहे की आपल्या सर्वांचा अभियोग्यताधारक जे सेकंड फेजसाठी लढतोय त्यांचं एकच मत आहे की लवकरात लवकर सेकंड फेज झाली पाहिजे, त्यासाठीच काम केलं पाहिजे. टेलिग्रामवर बिनकामाच्या गोष्टीवर वादविवाद न घालण्यापेक्षा आपण एकत्र येऊन हे कसं सेकंड फेज लढा यशस्वी होईल याच्यावर आपण काम केलं पाहिजे. आणि माझ्या ह्या शब्दाचं मान किंवा माझ्या आव्हानाला प्रतिसाद देऊन तमाम सर्व माझे अभियोग्यताधारक किंवा शिक्षक हे महाराष्ट्रात येतील, महाराष्ट्रातून पुण्यात येतील अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.